नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यातल्या करंजाड आसखेडा या महत्वाच्या रस्त्याचं काम सुरक्षिततेसाठी केलं जातंय असं सांगितलं गेलं, पण आता तेच काम अपघाताचं निमंत्रण ठरतंय. रस्त्याच्या अगदी कडेला उभे असलेले उच्च दाबाचे वीज खांब आता वाहन चालकांसाठी धोक्याचं कारण बनत आहे. साईडपट्टीचं काम सुरू आहे, पण नियोजनात झालेला ढिसाळपणा आणि प्रशासनाचं मौन या सगळ्यांचा त्रास मात्र नागरिकांच्या जीवाशी खेळतोय. दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, शालेय वाहने सगळ्यांनाच रस्त्यावरून जाताना खांबांचा अडथळा. थोडीशी चूक झाली की मोठा अपघात घडू शकतो. स्थानिक नागरिकांची मागणी आहे, हे खांब हलवा, जीवावर उदार होऊन आम्हाला प्रवास करायचा नाही. पण प्रश्न असा, प्रशासन जागं होईल ते कधी? अपघातानंतर की त्याआधी? राज्य सरकार गुणवत्तेपूर्ण रस्ते आणि सुरक्षित वाहतूक यांच्या घोषणा करतंय, पण करंजाड आसखेडा रस्त्यावरचा वास्तव मात्र घोषणांना झाक पाडतोय. अर्धवट काम, वीज खांबाची अडचण आणि नियोजनाचा बोजवारा हे सगळं काही लोकांच्या जीवाशी खेळणारं. केवळ देवरे, करंजाडचे नागरिक सांगतात, अपघात होण्याआधी प्रशासनानं जागं व्हावं. वीज खांब हलवले नाहीत तर जीवावर बेतू शकतं. प्रखर न्यूजसाठी दीपक खैरनार, अंबासन.